सिंबायोसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठाच्या पुण्यातल्या लवळे संकुलात जागतिक आरोग्यासाठी जैवतंत्रज्ञान या विषयावरच्या आंतरराष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांच्या हस्ते आज झालं. भविष्यातील अर्थव्यवस्थेवर जैवतंत्रज्ञानाचा प्रभाव अधिक प्रमाणात दिसून येईल. येणारी औद्योगिक क्रांती जैवतंत्रज्ञानावर आधारित असेल, असं जितेंद्र सिंग म्हणाले. ही बदलती दिशा पारंपरिक उत्पादनातून पुनर्वापर प्रक्रियांकडे, जैवसंचालित तंत्रज्ञानाकडे आणि जनुकातील प्रगतीकडे एक मूलगामी संक्रमण ठरणार आहे. हा बदल केवळ जीवन विज्ञानापुरता मर्यादित नसून शेती आणि वनस्पती विज्ञान यासारख्या क्षेत्रांनाही व्यापून टाकेल, असं ते म्हणाले. सरकारनं बायो ई ट्री धोरण राबवून जैवतंत्रज्ञानाच्या माध्यमातून पर्यावरण, अर्थव्यवस्था आणि रोजगार यासाठी व्यापक उपक्रम सुरू केले आहेत आणि यशस्वी झाले आहेत. देशात दोन हजार चौदामध्ये दहा अब्ज अमेरिकन डॉलर असलेला जैवतंत्रज्ञान क्षेत्राचा आकार आज एकशे तीस अब्ज डॉलरपर्यंत पोहोचला आहे आणि पुढच्या पाच ते सात वर्षात तो तीनशे अब्ज डॉलरपर्यंत जाण्याचा विश्वास आहे, असं जितेंद्र सिंग म्हणाले. या कार्यक्रमात डॉक्टर सिंग यांच्या हस्ते More for Less for More या रघुनाथ माशेलकर आणि सुशील बोर्डे लिखित पुस्तकाचं प्रकाशनही करण्यात आलं. कौशल्य.